कुंडल येथे भारतीताई लाड यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार, अंत्यदर्शनासाठी उसळला जनसागर. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या कन्या, माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या भगिनी, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांच्या सौभाग्यवती भारतीताई लाड यांचे सोमवारी पहाटे पुणे येथील भारती हॉस्पिटलमध्ये निधन झाले. सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास कुंडल येथे त्यांचे पार्थिव आणण्यात आले. यावेळी आपल्या लाडक्या ताईंचे अखेरचे दर्शन घेण्यासाठी अक्षरशः जनसागर लोटला होता. पार्थिव त्यांच्या निवासस्थानी येताच महिला आणि कार्यकर्त्यांनी आक्रोश व्यक्त केला. भारतीताई लाड यांचे पार्थिव सोमवारी सकाळी पुण्यातून कुंडल येथे निवासस्थानी आणण्यात आले. यावेळी महिलांनी हंबरडा फोडला. गावातील प्रमुख मार्गावरून अंत्ययात्रा काढण्यात आली. येथील गंगामाता स्मशानभूमीत मुलगा ऋषिकेश लाड आणि रोहन लाड यांनी त्याच्या पार्थिवास भडाग्नी दिला. यावेळी माजी आमदार मोहनराव कदम, डॉक्टर शिवाजीराव कदम, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, जयसिंग कदम, शार शरद कदम, डॉक्टर जितेश कदम, खासदार विशाल पाटील, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, आमदार सुहास बाबर, पृथ्वीराज पाटील, भारती विद्यापीठ आणि भारती हॉस्पिटलचे पदाधिकारी, कर्मचारी, रयत शिक्षण संस्थेचे कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.